नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या इग्नाइट अकॅडमीवरती. मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भात नुकताच GR आलाय. आता हा GR आल्यानंतर ही भरती प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे आणि काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नेमकं ही कोणकोणती पदे या भरती अंतर्गत भरली जाणार आहे, त्याचबरोबर शासनाचा निर्णय काय आहे आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ही कोणामार्फत, पवित्र पोर्टल भरणार आहे की MPSC भरणार आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपले जे मित्र नवीन आहेत, जे TET परीक्षेची तयारी करतायत, TET परीक्षेची तयारी करतात, त्या सगळ्यांसाठी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे TET ची बॅच सुरू करण्यात आली आहे. बघा, पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, कोणत्याही परीक्षेची तयारी तुम्ही करताय तर तुमच्यासाठी सेपरेटली बॅच सुरू केलेली आहे. 2499 रुपयाची बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. बॅच लाईव्ह सेशन मिळेल, सोबत रेकॉर्डेड सुद्धा सेशन मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती यायचं आहे, ॲपवरून ही बॅच तुम्हाला घ्यायची आहे आणि लगेच तुमच्या अभ्यासाला सुरुवात करायचं आहे, कारण याचे लाईव्ह सेशन आता स्टार्ट होत आहे. ओके, चला मग जाणून घेऊया याबद्दल माहिती. तर बघा, राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अंशतः, बघा कोणाकोणासाठी असणार आहे, तर खाजगी शाळा असेल किंवा अंशतः मान्यता किंवा पूर्ण अनुदानित शाळा असेल किंवा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील या सगळ्या ठिकाणचे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरतीची नियुक्ती करण्यासंदर्भातला हा GR आहे. कधी आला होता हा GR? हा GR आला होता 4 एप्रिल 2025 ला, म्हणजे 4 एप्रिलला हा GR आला होता. आणि त्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या, पण नेमकं कोण घेणार याबद्दल बऱ्याचशा लोकांच्या डोक्यामध्ये प्रश्न होता की नेमकं कोण घेणार आहे. तर जाणून घेऊया. बघा, हा जो GR आला होता या GR अंतर्गत कोणकोणती पदे भरायची होती, तर बघा, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशी 5 प्रकारची पदे होती. पण याच्या अंतर्गत जरी 4-5 प्रकारची पदे जरी असली तरी सुद्धा यापैकी असणारे हे जे 2 पदे आहेत त्यामध्ये वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक ही जी 2 पदे आहेत, ही 2 पदे सरळ सेवेअंतर्गत न भरता ही प्रमोशन अंतर्गत भरायची होती. म्हणजे ही 2 पदे सरळ सेवेअंतर्गत न भरायची नाही असं ठरलं होतं. मग फक्त उरली किती पदे होती, तर कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक ही 3च पदे या अंतर्गत भरली जाणार आहेत. आणि चौथं जे पद आहे ज्याबद्दल सगळेच म्हणत होते ते म्हणजे कोणत्या चतुर्थ श्रेणीतलं पिऊनचं पद, शिपाई पद म्हणतो. मात्र हे शिपाई पद भरण्याअंतर्गत पूर्णतः बंदी म्हटली आहे, म्हणजे भरले जाणार नाही. शिपाई पद हे शाळेला शाळेच्या स्तरावर लेवलवर भरायचं आणि त्याचं पेमेंट सुद्धा शाळा देणार आहे, शासन त्यामध्ये कोणता इंटरफेअर करणार नाही किंवा शासन त्याचं कोणत्याही प्रकारचं पेमेंट देणार नाही असं म्हटलं होतं. म्हणजे आता ही 3च पदं आहे. ही खाजगी शाळा असेल, अंशतः किंवा पूर्णतः अनुदानित कुठे असेल, 100% नियुक्तीचं 100% नामनिर्देशित भरण्यास शासनाने मान्यता प्रदान केलेली आहे. मग आता ही जी पदे आहे ही सरळ सेवा एक्झामनी भरली जाणार आहे, मग सरळ सेवेतून भरणार आहे. पण आता महत्वाची गोष्ट आहे की कोण भरणार आहे, MPSC की पवित्र पोर्टल? तर याबाबत एक सध्या न्यूज आपल्याला फिरताना दिसते. या न्यूजमध्ये एक मोठी गोष्टीचा उल्लेख आहे. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेसह खाजगी अनुदान अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टल माध्यमातूनच होत आहे. म्हणजे सध्या आपल्या आपल्या TET भरती म्हणतो आपण. या धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुद्धा पवित्र पोर्टलद्वारे होईल, त्या दृष्टीने शासनाला प्रस्ताव सादर केला आहे अशी माहिती आलेली आहे. म्हणजे आता ही भरती सुद्धा पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे असं कोण म्हटलं आहे? तर बघा, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांचं हे मत आहे. त्यांनी असं सांगितलं की याच पद्धतीने जसं पोर्टल शिक्षकांची भरती करत आहे, सेम तशाच प्रकारे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुद्धा पोर्टलच्या माध्यमातूनच केली जावी या संदर्भात शासनाने, म्हणजे शिक्षण आयुक्त यांचं म्हणणं आहे की शासनाने या संदर्भात प्रस्ताव सादर केलेला आहे. म्हणजे आता ही भरती सुद्धा आपल्याला लवकरच पोर्टलद्वारे होताना दिसणार आहे. ओके, चला मित्रांनो, यासारख्याच आणखी नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या ॲपला लगेच सबस्क्राईब, इग्नाइट अकॅडमी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखीन काही अडचण येत असेल तर खाली एक नंबर आहे बघा, 88 88 99 61 16 हा आपल्या अकॅडमीचा नंबर आहे, यावरती कॉल मेसेज करा. ओके, चला, thank you, धन्यवाद, take care, all the best.